Nandanvan police Thane हद्दीत थरारक घटना उघडकीस आली आहे. केवळ 300 रुपयाच्या वादातून एका मित्राने आपल्या मित्राला मृत्यूच्या दारी ढकलले. आरोपीचे नाव सुमित उर्फ भोला रमेश वाघमारे, वय 27 वर्ष, राहणार हिरवीनगर, जयभीम चौक, नाकोडे बिल्डिंग समोर, नागपूर असे असून तो पोलिसांच्या रडारवर आधीपासून कुप्रसिद्ध गुन्हेगार म्हणून ओळखला जातो. आरोपी सुमित वाघमारेवर यापूर्वी एकूण 55 गुन्हे दाखल आहेत. यात जबरी चोरी, खून, गैरकायद्याची मंडळी जमवून दहशत माजवणे, अश्लील शिवीगाळ, धमकी देणे, सामान्य लोकांना त्रास देणे तसेच जीव घेण्याच्या धमक्या देणे असा गंभीर गुन्ह्याचा समावेश आहे.
राजेश ज्ञानेश्वर धनविजय, वय 30 वर्ष, हा आणि हा त्याचा मित्र यांच्यासोबत कुंभारटोलीतील एका घरी राहत होते. तिघेजण त्या ठिकाणी राहत होते. तिघांनाही दारूचं व्यसन होतं आणि दररोज ते त्या घरी दारू प्यायचे आणि झोपायचे. राजेश धनविजय याने त्याचा आणखी एक मित्र होता, त्याच्याकडून काही दिवसापूर्वी पैसे उधार घेतले होते आणि तो ते पैसे त्याला परत देत नव्हता. ज्या दिवशी मर्डर झाला त्या दिवशी त्याच्याकडे पैसे आले होते, 300 रुपये पैसे आले होते आणि ते त्याने परत मागितल्यानंतर देखील त्याने न दिल्याने तो झोपेत असताना सिमेंटचा ब्लॉक त्याच्या डोक्यात टाकून त्याचा खून केलेला आहे. सदरची माहिती मिळताच घटनास्थळी पोलीस पथक दाखल झाले. तपास पथकाने घटनास्थळाचा आणि आजूबाजूला चौकशी करून त्याचा आढावा घेतला आणि संशयित आरोपींना यामध्ये अटक करण्यात आलेली आहे. विश्वनाथ पटेल वय 53 वर्ष आणि भाऊराव अवसरे वय 50 वर्ष हे पकडलेल्या आरोपींची नावं आहेत आणि ह्या दोघांनी मिळून जो मयत आहे धनविजय हा त्यांना घेतलेले पैसे परत देत नसल्यामुळे तो मर्डर केलेला आहे.